महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या वतीने कोतवालांना चतुर्थ श्रेणी दर्जा व वेतन श्रेणी मिळण्याकरिता व कोतवाल कर्मचाऱ्यांचा पदनाम बदलून महसूल सेवक करण्यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले याबाबत अधिक माहिती मित्तल गुरु यांनी माध्यमाशी बोलताना दिली मित्तल गुरु जिल्हाध्यक्ष सोलापूर महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना शाखा सोलापूर यांच्या वतीने विविध आंदोलना विविध आंदोलनासाठी विविध मागण्यासाठी आंदोलन करण्यात आहे आज चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर येथे पुनम येथे सोलापूर जिल्ह्यातील पाचशे सत्तेचाळीस पोतवाल कर्मचारी एक दिवसीय धरण आंदोलनामध्ये सहभागी झाले आहे महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या विविध मागण्या कोतवालांना चतुर्श्रेणीचे दर्जा देण्यात यावा कोतवाल पदनाम बदलून मसूल सेवा करण्यात यावं कोतवाल व कर्मचाऱ्यांना तलाठी व मसूल सहायक यांच्या कर्मचारी यांना आरक्षण मिळावं अशा विविध मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेने आंदोलन जर शासनाने दखल नाही घेतल्यास दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन काम आंदोलन महाराष्ट्र राज्यातील बारा हजार सातशे सत्तेचाळीस कोतवाल आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत बंधुप्रेम न्यूज चॅनल लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद